कॉंग्रॅट्स. होत आहेत सकाळचे अकरा फ्रेंड्स. थोड्या वेळ अगोदरच Pujaला एक फोन येऊन गेला.
ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन अं, त्या बीडीडी चॉलमध्ये बोलवले. बांद्रा एरियामध्ये भेटणार आहे का? आणि मला एक अजून एक छोटासा क्वेश्चन होता की सॅलरी
काय बोलले?
आल्यावर विचारायला तुम्ही दहा वेळा फोन नका करू. झाले बाई.
गुड न्यूज आली फ्रेंड्स सकाळी सकाळी. आज ब्रेकफास्टमध्ये फ्रेंड्स बटाट्याची भाजी आणि चपाती. हा माझा नाश्ता, हा भाव्याचा.
दर
चला, कल अपन बीन बैग लेके गए थे रात को, क्या उसका एक्सचेंज करके, because ये घर पे बहुत बड़ा हो रहा है एक्चुअली. कलर कोई भी चलेगा, ऐसा कुछ नहीं.
हाँ तो फिर आ जाओ ना, लेके आ जाओ.
हाँ हाँ, नहीं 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 नहीं, जैसे लेके आए थे वैसे ही रखा है.
डैमेज तो नहीं है ना कुछ?
चला एक्सचेंज होईल, छोटी साईज घेऊ. काय भेटी? व्हेरी गुड. एक आहे फ्रेंड्स बटाट्याची भाजी आणि चपाती घ्या फ्रेंड्स. एक छोटा घास. व्हेरी गुड व्हेरी गुड. या फ्रेंड्स चिप्स घ्या फ्रेंड्स, बटाटा चिप्स घ्या फ्रेंड्स. तुझे ते डॉक्युमेंट्स काढते तर माझं त्याच्यामध्ये कुठे रे, माझ्या त्याच्यामध्ये पासपोर्टची कॉपी भेटली.
पासपोर्ट.
जे पासपोर्ट माझा ॲक्च्युली हरवला आहे बँड्राला, ते जेव्हा ते रूमचा सीन झालेला तेव्हा ते सामान इथे तिथे होत होतं तेव्हा पासपोर्ट. काय भेटली?
जॉब इंटरव्ह्यूला जाते, जॉब इंटरव्ह्यू सकाळी.
इंटरव्ह्यूसाठी नाही, डॉक्युमेंटेशनसाठी. सगळ्यात अगोदर तर आपण चाललोय बीन बॅग ते देऊन टाकायला त्यांना, ते एक्सचेंज करून एकदम छोटी, सगळ्यात छोटीवाली साईज घ्यायची because नाही. आणि त्याच्यामध्ये हे पण ठीक आहे ना आता.
काय ठीक आहे, आता काय बोलायचं?
हा,
बड़ा है और एरिया बहुत ज्यादा है घर का, तो इसमें छोटा.
आता ते कन्फर्म करतात त्यांच्या कॉलवरती. ज्यांच्याशी आपलं बोलणं झालं ते कदाचित तिथे शॉपमध्ये अवेलेबल नसतात म्हणून. फ्रेंड्स फायनली आपण ह्या साईजवरती पोहोचलो. काल जी घेतलेली मोठी होती ते एक्सचेंज करून आता छोट्यावरती. ही एक्सेल आहे आणि ही ट्रिपल एक्सेल होती.
हा इथे इथे तुला तो फुटरेस्ट ठेवायला घेतला.
काय बेटा, काय बेटा? Very good very good very good, खूप छान वाटलं.
हे बघ, तिकडे तो फुटरेस्ट ठेवला, पाय त्याच्या वरती जातो ते असे.
फायनल फ्रेंड्स एक्सचेंज झालं आहे आणि रिअली thanks. आता ते ओनर नाही तिथे, नाहीतर आपण त्यांना अपोलोजाईज केलं असतं because आपण प्रोडक्ट घेतला आणि ते परत आपण हे करायला आलो अर्जन्सीमध्ये.
ए थांब.
आणि thanks की त्यांनी पटपट ते एक्सचेंज पण केलं. तर thank you other, sorry वो पूरा एक्सचेंज वगैरह इसके लिए. पहला अंदाजा नहीं था घर पे बड़ा होगा करके.
हर्ष बाबाला उचल, हर्ष बाबाला उचल.
Thank you. एवढंच की ते शॉपमध्ये फ्रेंड्स आपण जीवाली बॅग काल घेतली होती ती थ्री थाउजंड सिक्स हंड्रेडपर्यंत होती. आता जी ही घेतली आहे ते ती बॅग आपण एक्सचेंज तर केली, एवढंच की त्याचं रिफंड जे ते बोलले संध्याकाळपर्यंत पाठवतील because त्यांचे जे ओनर आहे ते सध्या काही मीटिंगमध्ये बिझी आहेत थोडेफार.
आहे दोन हजार.
म्हटलं ओके नो प्रॉब्लेम. काय काय बेटा?
बीन बॅग ठेवून दिले घरी.
करते कॉल आपको, गाडी में हो, करते हूँ. आम्ही इथेच कुठेतरी उतरलो होतो आम्ही.
ओके, जस्ट आपण काय रस्ता कन्फर्म केलाय फ्रेंड, because आपल्याला पण काय ठोस माहित नाही. आता एक चॉल नंबर थर्टी सेव्हन कुठे आहे ते?
मॅडम, ऑफिसमध्ये आहात का तुम्ही? मला सकाळी फोन केला होतात ना. पूजा, पूजा. ऐका ना, इथे मी ना नालंदा बुद्ध विहारच्या इथे मला ऍड्रेसच भेटत नाहीये प्रॉपर. एक एक एकशे सतरा बीडीडी का? मी ऍक्च्युली गाडीत आहे.
ते नाव बघ, देवरुखकर रोड.
मी ना गाडीत आहे, गाडीत. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड हा.
चाळ नंबर एकशे सतरा तिरुमल.
एकशे सतरा बी डी डी विचारले कोणीही सांगेल.
राईट वाला मिळणार आहे.
अच्छा, नाही चालेल, बोला ना, ते मराठीत आहे.
हिंदी में बोलू, मराठी में बोलू? हा, ते राईटला गेला ना आता ते मैदान लागणार. केव्हा मैदान संपला विचार. मैदान केव्हा संपला?
हां, अच्छा,
शिवसेना शाखा आहे तिथे. पुढे कोणाला विचार, एकशे सतरा कुठे आहे?
ठीक आहे, चालेल, thank you sir. आता तोच रोड आहे जिथून आपण आलो होतो, आता पुन्हा त्याच रोडने चाललोय आणि सगळी मेहरबानी यांची.
अरे किती कन्फ्युजिंग आहे हर्ष, हे किती कन्फ्युजिंग आहे.
हा हा है ना, चॉल नंबर थर्टी सेवन आणि चॉल नंबर एकशे सतरा.
Thirty five, stall number thirty five. मी तुला सांगते का, आम्ही इथून ना चालत आलो होतो हर्ष.
मग तू चालत जाते, गाडी पाठी पाठवून येईल.
हा ठीक आहे.
काय म्हणली?
ती पूजा आली आहे इथे, तिला सकाळी फोन केलेला.
मॅमचा ऍक्च्युली सकाळी सकाळीच फोन आला होता.
ते पण एक पण नाही, दोन तीन चार फोन आले होते.
हा
मी म्हणते कोणतरी असेल कस्टमर केअर वाला, म्हणून मी फोनच नव्हते उचल. एक मिनिट, इथून
ताई, एकशे सतरा चाळ नंबर पुढे. अच्छा, तुमच्या साईडला. Thank you. अच्छा, येतो.
अरे लक्ष
अरे भाई भाई भाई, लॅबरा बघ, थांब त्याला काढू.
ते इथून पुढे पुढे चल, पुढे चल.
इथेच तर परत परत इथेच येऊन पोहोचलोय. तिसरा, आता दुसऱ्यांदा की तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा या रस्त्याला आलोय आपण. हे बघ इथे.
हा इथूनच वाटतंय बाई बाई काम चालू आहे, इथूनच जायचंय.
अच्छा, ते निघाले की काय ऑफिसवरून? बघ लवकर, पकड त्यांना.
मी जा आतमध्ये जाते.
हा, ते डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन जा.
हा मी आले जाऊन.
हा, अरे फोन घेऊन जाते का? अरे ब्लॉग काढायला. हा, आम्ही सीएनजी टाकून येतो. ओके, फोन कर मला तुझं झालं की. हम्म.
सीएनजी भरायला आलो फ्रेंड्स आपण इथे.
ओके, मी आले.
तू बाहेर पण आली?
बोलवलंय म्हणून ना.
उद्या परत
ओरिजिनल रेशन कार्ड हवंय ना.
मग आता हे वाले डॉक्युमेंट्स परत पाहिजे होते.
ते ते ओरिजिनल रेशन कार्ड पुन्हा त्यांना उद्या बघायचं आणि परवापासून जॉईन. चल मी आली का सांगते. मी आली बाहेर.
झोपायचं का रे बेटा? <laughs> कोण आली कोण आली? कुठे जाऊया?
घरी.
तर फ्रेंड शॉर्ट मध्ये सांगायला झाला तर पूजा काय स्टोरी आहे
म्हणजे पूर्ण सांगायचंय का ते? सॅलरी जेव्हा मी अप्लाय केलं होतं दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे जेव्हा मी मॅटर्निटी लिव्ह वरती होती तेव्हा, मॅटर्निटी मॅटर्निटी लिव्ह वरती होती तेव्हा, आणि फॉर्म वगैरे सगळं भरलं.
शॉर्ट मध्ये? मॅथमॅटिक. हा हम्म.
त्याच्यानंतर जॉबची तेव्हा पण विचारलं होतं, पण तेव्हा माझा ॲक्च्युअल जॉब होता आणि ते सॅलरी पॅकेज आणि हे सॅलरी पॅकेजमध्ये खूप सारा डिफरन्स होता. सो मी ते नाही केलं कन्सिडर आणि मी इग्नोर केलं. आणि आता रिटर्न मला विचारलं गेले. तसंही आता पण तेवढासा काही हे नाही, फरक नाही पडणार. सेम प्रोसिजर आहे, सेम सॅलरी आहे, सगळं काही सेम आहे. पण म्हटलं एक चान्स घेऊन बघते काय आहे काय नाही. सेमी गव्हर्नमेंट.
काय चालू आहे?
मस्ती मस्ती चालू आहे, मस्ती.
हम्म, बोल.
सेमी गव्हर्नमेंट आहे, सो बघूया एकदा करून काय आहे आणि काय नाही. तसं पण आता वेल्लीच आहे, मी ट्राय करून बघते, बस एवढंच.
आणि याचं काय असणार आहे शिफ्ट टायमिंग?
शिफ्ट टायमिंग त्याचा साडे दहा ते साडेतीन असणार आहे.
हा तुला अकरा ते दोन बोलले ना?
हा, साडे दहा ते साडेतीन टायमिंग आहे. मी लगेच मग आज सगळे डॉक्युमेंट वगैरे चेक केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून जॉईनिंग केलं.
आणि आज कशासाठी राहून गेलं?
Document, original ration card.
ते एक आणायचं राहून गेलो होतं, त्याच्यासाठी उद्या परत यावं लागेल. तर उद्या तू एकटीच आहे.
दया मावशीला आणि सॉरी, ऐक ना, मी तुला काल व्हिडिओ एक पाठवलं, ते चेक केलास का?
फसलो आपण ट्रॅफिकमध्ये फ्रेंड्स. आता पाच दहा मिनिटं इथेच गेलेत आपले.
हा, मी काल एक व्हिडिओ
चाललोच होतो त्यात दादा, म्हणजे आता घरी जायचंच आहे तर म्हटलं खूप दिवसांपासून आपल्याला एक गोष्ट ट्राय करायची होती. अं, ते फूड माफिया करून आपण रील्स पण बघितले त्याचे, ते बघून अं, थोडंसं अट्रॅक्टिव्ह पण वाटतं फ्रेंड्स, म्हणून आपण जाता आता जस्ट इथेच आलोय, म्हणजेच आपण ट्राय करायला आलोय फ्रेंड्स फूड माफियाच्या इथे. बघू. आणि त्यात आता उतरल्यावरती समजले, काय समजलं,
चिखलात पाय.
काय लक्षात आले उतरल्यावर?
मंगळवार आहे आज, मी नॉनव्हेज नाही.
हा आता मंगळवारचं नॉनव्हेज खाणार नाहीत, पण मी खाणार आहे. मला ऍक्च्युली वाटलेलं हे ह्या साईडला आहे, काय बोलतात प्लाझा साईडला आहे, बट नाही, आतूनच जेव्हा आपण परेलवरून पण वर्लीवरून त्या साईडने चालवलो तेव्हाच तिथून आतमधून आलो आपण. And this is the one food food mafia. Veg में कुछ नाही ना? काउंटर इथे आणि साईडला त्याचं बिलिंग काउंटर पण आहे.
गरम आहे, तिला दे ना जरासं.
हम्म थोडंसं गरम तो तसा गरम आहे ना. ट्वेंटी फाय रुपीजच्या हिशोबाने फ्रेंड्स ठीकठाक आहे, म्हणजे प्रॉपर आहे, चांगलं आहे. चिकनचे पीसेस आहेत, मसाला आहे वगैरे आणि गरम गरम आहे. ते ऑलरेडी तिथं बनवतात, ते नंतरला मग एक एक तव्यामध्ये गरम करून देतात ते. खायचं मन नाही करायचं बघून. चिकन स्टिक पण टेस्टी होती friends, according to twenty five rupees it was good enough. आता जे व्हेज खाणार आहे पूजा, तिच्यासाठी आपण <clears throat> दुसऱ्या स्टॉलवरती आलो.
मला फक्त ड्राय मंचुरियन दे.
हम्म?
ड्राय मंचुरियन. थांब, गरम आहे.
करा, टेस्ट करा. ॲक्च्युअली कसं आहे
स्पायसी.
स्पायसी तर काय एवढं मला लागलं नाही, पण ते गरम फार ॲक्च्युली. हाय फाय द्या, हाय फाय द्या आणि हाय फाय द्या, हाय फाय दे बेटू दिला.
हाय फाय दे, हाय फाय.
तुमचं नाव ताई? देवी. तुम्ही इथेच राहता? अजून पण कोणातरी चिकनचं स्टॉल आहे ना पुढे ना इथं कुठे? नाही, हे वाला आहे, पण एक दुसरं पण आहे ना जे तिखट तिखट भेटत, तिखट चिकनचे त्याच्याकडे स्टिक्स वगैरे भेटतात. हा, ते इथं ट्राय केलं पहिला ते. Bye bye, thank you. एक प्लेटचे थर्टी फ्रेंड्स आणि आपण दोन प्लेट घेत, दोन फूड फूडचे दोन तीन असे स्टॉल टाईप आहे इथे. बट एक गोष्ट आहे की पाणीच नाही अवेलेबल आसपास. पुढे पण चक्कर मारून आलो, इथे स्टॉल आहे, तिथे स्टॉल आहे, इथे स्टॉल आहे, परत या साईडला पण प्रॉपर. आता तिथं आपण भजी वगैरे खाल्ले आणि समोर तिथं आपण चिकन पाव वगैरे खाल्ला. पूर्ण स्ट्रीटवरती एकही पाण्याची बॉटल भेटेल असं दुकान भेटलं नाही. अरे बॉटलच नाही भेटत आहे पूजा कुठे,
ठीक आहे, बाजूलाच बसलाय तो.
मीच बघितलं नाही. मी रोडवरती शोधत बसतो जे की पाण्याची बॉटलवाला आतमध्ये वगैरे आहे. समोर पण आहे का? Thank you. हा, मी पुढे शोधायला गेलेलो पाणी कुठं भेटतंय का ते. Bye, thank you, thank you. चला टाटा. हो हो, ऑफिसला जाताना कधी नाही तर आता पूजा चावी ठेवायला लागली सोबत. ही आता बीन बॅग हे आता ह्याच्यावरती पण आरामात बसते. बीन बॅग तर अशी बसते, बट आता या व्यक्तीने हा झोका ऑर्डर केला.
थांबा, आपण ओपन करू.
तर यावाल्या बीन बॅग वरती असं बसणार
बिन बॅग मुळे किती बॅग वाद झालाय.
झाला तर आहे.
हे जरा काल व्यवस्थित घेऊन यायची होती ना.
आता बुकू अभ्यास करत बसले, मम्मा तिची झोका खोलत बसले जो आलाय तो. आणि आपण फ्रेश होऊन घेऊ कारण की someone is expected and that too from Pooja side family.
तू आल्याबरोबर कॅमेरा घेऊनच राहशील तिथे आधी.
एक्सायटेड आहे पूजा फार. हा,
आल्याबरोबर कॅमेरा घेऊनच राहशील.
तर फ्रेंड्स, पूजा साईड फॅमिली, पूजाचे सिस्टर जे ॲक्च्युली असतात गुजरातला, तर they are here. Here is the entire family.
Oh my God.
आम्ही खासच्या घरी आलो, खास.
भाई साहब, आप तो मेरे साथ में आ गए. वो तो मेरे ऊपर ही चले गए.
माझ्या पण वरती गेलं तुझ्या काय?
आत्ताची मुलगी आहे माझ्या स्वातीताई आणि ही त्यां
हाय
I saw ती ताई.
हाय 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 की.
आणि ही त्यांचे मिस्टर किरण जीजू
हाय
आहेच
आणि हा सर्वात हँडसम बॉय लोहित.
पण लोहित मोठा मुलगा ना,
हँडसम
हा
हा,
मुलगा.
मोठा मुलगा.
मोठा मुलगा
त्याचं नाव
त्यांना लग्न.
ચંદનનગર યુગમ.
युगम.
Shubham.
તો છુપાવા ગયા હતા ને ત્યારે ક્યારેક તો પડ્યું હશે.
They actually from Gujarat,
हा, जूता छुपावा.
हे गेलं य- Lohit.
Hi, we are from Ahmedabad.
Bus.
Ahmedabad.
Puja, Puja क्या, पूजा के बड़ी दीदी.
Thank you.
तुम्हारे थैली में सब तो सीधा मामी के पीछे आयो आयो
कोण?
ये हीरोइन. और पूरा घर में भाग भाग, और हम लोग बेचारे को इतना लाड करने जाएंगे और क्या करेगी मालूम है, भाग भाग के जाएगी और इतना रोएगी, इतना रोएगी ना, ऐसा लगता तो दो चार खींच के दो.
मला पण असं वाटतं कधी कधी, बट
विचार नाही करायचा, विचार करायचा नसतो, डायरेक्ट ऍक्शन.
जीजू.
अच्छा.
रो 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 रड नुसती तोंडाला.
नाही, भाव्या तशी नाही, भाव्या तशी तर नाही.
हिरोईन भाव्या तर गुड गर्ल आहे. भाव्या तर माझी माझ्याकडे आली.
हा, तू गुडकेल आहे, गुडकेल आहे.
हा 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 हा
ती आली.
मग
पटकन आली.
ये बाबू ये.
लगेच गेल्या गेल्याच आली बरं.
नीट जावा जीजू.
हो.
तो पण मुंबई એવું काही नाही होत, चुप रे गांडो.
અરે તો હાર્ડ થશે એમને સાયકલ અમે લાવ તો ફોર વ્હીલર કરીને કર્યું હતું ને.
आणि एक दोनदा तर मी कशी पण
ते सायकल पण नाही तिला, सायकल पण नाही अजून, नाहीच येत का येत होती वगैरे पहिला.
कधीच चालवलीच नाही मी तर.
नाही नाही सायकल ती शिकेल ऑटोमॅटिक
ते त्या ते स्कूटी कसं सारखं सारखं नाही काढू शकणार, म्हणजे हिला जरी प्रॅक्टिस करायची, सायकल असंच घेऊन सकाळी प्रॅ थोडंसं एक्सरसाइज टाईप पण होईल वगैरे असं.
होईल ना सायकल.
ફોલો ના કરવાનું.
पूजा आहे पूजा बिलकुल घाबरायची नाही हं.
पूजा म्हणजे अंधारात वगैरे.
अंधारात जायला लहानपणी अशी पळायची ना, ॲश ॲश अशी पळायची ना.
बापरे.
बघ
हा, thank you.
आम्ही मामीला बोलायचो म्हणून, मामीला भीती नाही वाटत काय नुसती. आणि बिन चपलीची नुसती तुर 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 तुर, एक तर पैंजण घातलेले असायचे, चुनचुन चुनचुन आवाज यायचा.
हा,
हा, आणि मस्त अशी पळायची ना आणि पूर्ण अंधारात. मग तिला सांगितलं ना कुठे न्यायला की पूजा चल ना तिकडे जायचंय.
हम्म.
हा चल ताई मी नेते करून. आणि हा तुला पूजा तुला भीती नाही वाटत? त्यात कसली भीती करून अंधारात मस्त चालत अशी बॅटरी बिटरी घेऊन न्यायची आम्हाला.
हम्म, असं.
लहानपण तिथेच गेलं होतं ना, लहानपण तिथेच गेलं होतं, मग कशी घाबरणार होते
आता पण आता पण ते नाही घाबरत. हम्म.
नाही तेव्हा नाही घाबरत.
ना.
पण तेव्हा तिला
आता पण आता पण नाही घाबरत, पण आता
तू घाबरतोस?
हम्म, हा मी घाबरतो हिला आता.
आता सगळ्यांची मुलं झाली, सगळ्यांची मुलं झाली ना यार. स्वातीताई, स्वातीताई, सगळ्यांना मुलं झाली यार.
हा हा मग.
कचरा आताच फेकून टाकलाय आणि समोर ऍक्च्युली डॉग फाईट चालू आहे. थोडंसं आता वॉक करू एक दोन मिनिटं खाली आणि नंतरला घरी जाऊ. अच्छा, इथं रात्रीचं रोडवरती काम चालू आहे. पट्टी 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 पट्टी. येस फ्रेंड्स, असा होता आजचा काही दिवस ज्याच्यामुळे तुम्ही बघितलं आपण आज ऍक्च्युली गेलो होतो. पहिला तर सगळ्यात पहिला आपण बीन बॅग चेंज करून टाकली. त्यानंतरला we went to Worli, तिथे जे काही डॉक्युमेंटेशनचं होतं ते केलं. प्लस एवढंच की एक डॉक्युमेंट राहून गेलंय, ते आता उद्या पुन्हा आपल्याला जायचंय वर्लीला. त्यासोबतच नंतरला घरी आलो. घरी आल्यावरती भेटले स्वातीताई, Puja side family, and we are more than happy to meet them. Hope so तुम्ही ब्लॉग एन्जॉय केला असेल फ्रेंड्स. येस, कालच्या बीन बॅग बद्दल आपण कमेंट्स रीड केला. I understood की अं, नव्हतं बाहेर पडलं पाहिजे वगैरे आणि खर्च पण नव्हता केला पाहिजे, बट आहे काहीतरी प्लॅन्स फ्रेंड्स ज्याच्यासाठी आपण हे सगळं करतोय. तुम्हाला दिसतीलच हळूहळू. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या सगळे लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. रोडवरती काम चालू आहे फ्रेंड. हॅलो फ्रेंड्स, आता आपण घरी थोडंसं टी व्हीवरती टाइमपास करू, गप्पा गोष्टी करू अँड भेटू उद्या आपण लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye. का बघू कॅट आली, कॅट आली, कॅट आली. काय आता रात्री नको
उद्या सकाळी.
नको, चा चा. वर्ली सी लिंक ब्रिजवरून गेलो. सेकंड किंवा थर्ड टाइम होता जस्ट हा आपला. पण त्या साईडला गेला ना, थोडंसं असं मुंबईची फिलिंग, म्हणजे ते गाणं आहे ना, ए दिल है मुश्किल है जीना यहाँ, जरा बच के ये बम्बई मेरी जान, ये मुंबई मेरी जान. काय पाहिजे रे तुला सारखं? आत्ता भूक लागली, <laughs> पाणी पाहिजे बेटा ना.